ए, काय फालतू खेळत बसला? घरी जाऊन अभ्यास कर.
हा दादा, जातो.
मला इथं खेळताना परत दिसू नका, लय मारीन.
ए अरे शंभू, तुझा मोठा भाऊ तुझ्यावर लय चिडतय राव. त्यांनी तुला चांगल्या धतिंग मध्ये घेतलाय राव.
हा ना राव, थोडं बी खेळून देत नाही तुला.
हा ना, नुसतं तुझ्यावर चिडत असतोय. तू काय बोलत नाही काय त्याला?
नाही भावा, मी माझ्या मोठ्या भावाला कधी उलट बोलणार पण नाही आणि त्याच्यावर चिडणार पण नाही. कारण जेवढा त्रास आपल्या घरात आपल्या आई वडिलांना नसतो ना, तेवढा त्रास आपल्या मोठ्या भावाला असतो. अरे त्याने मला हाणू दे, मारू दे, पण मी त्याला कधीच उलट बोलणार नाही. कारण मी त्याला आमच्यासाठी झिजताने आणि कुजताना बघितलंय. अरे एवढा लोड असतो त्याच्यावर, पण मनातला आपल्याला भावना आणि खांद्यावर असलेल्या जबाबदाऱ्यांचं जड वज त्यो एकटाच ढकलतोय. म्हणून त्याची इज्जत माझ्या मनात कायम आहे आणि राहणारच.